पत्रकार बांधवांचा भगिनींचं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्याचा एक मुख्य विषय तो म्हणजे आषाढी वारी दोन हजार चोवीस याच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी एक सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक घेतली होती आणि ती वारीच्या अनुषंगाने होती आणि काही महत्त्वपूर्ण असे निर्णय या बैठकीत घेण्यात आले आणि वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने ते बैठक अत्यंत मोलाचे, महत्त्वाचे व वारकऱ्यांच्या गरजेचे होते. मात्र कालपासून काही व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून याच्यावरती काही अपप्रचार होऊ लागला. पूर्ण महाराष्ट्रातलं सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक वातावरण ढवळून निघालं. काही लोकांनी या निर्णयाचं स्वागत केलं तर काही लोकांनी याच्यावरती टीका केली. त्यामुळे त्यांना प्रत्युत्तर देण्याकरता आजची ही सगळी आपली पत्रकार परिषद आहे. प्रथम तर श्री रोहित पवार जे की राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांनी असं म्हटलं की आजपर्यंत हे जे काही सरकार काम करत आहे ह्या सरकारच्या माध्यमातून लोकांची मतं घेण्याकरता मुख्यमंत्री मोदी यांनी हा निर्णय घेतला. एकतर मुळात माझं पहिलं त्यांना सांगणं आहे की मुळात आपणच आतापर्यंत लोकांची मतं विकत घेऊन निवडून आलाय का? कारण की ज्यांना याचा अनुभव असतो तोच अशी टीका करू शकतो. तर रोहित पवारांचं आतापर्यंत जे काही राजकारण आहे ते कदाचित त्यांच्या या बोलण्यावरून असं मला जाणवत आहे की त्यांनी घेतलेली जी काही मतं आहेत ती सगळी विकत घेतलेली मतं आहेत. वारकऱ्यांविषयी इतके चांगले निर्णय होत आहेत तर ते निर्णय होत असताना मला वाटतं की एक चुकीच्या प्रकारचं नेरेटिव्ह सेट करण्याचा ही सगळी मंडळी प्रयत्न करतायत. आणि रोहित पवारांना मला एवढं एक सांगणं आहे, जन्मतःच जे तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत त्या रोहित पवारांना वारकऱ्यांच्या अडीअडचणी काय समजणार? वारकरी संप्रदाय म्हणजे मुळात शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, सर्वसामान्यांचा संप्रदाय आहे. त्यामुळे मला वाटतं की रोहित पवारांसारख्या व्यक्तिमत्वानं वारकऱ्यां संप्रदायाविषयीच्या निर्णयाविषयी बोलताना कदाचित थोडंसं काही मर्यादा सांभाळून बोलणं अपेक्षित होतं. आतापर्यंत अनेक सरकार आपण बघितलेत, अनेक धनाढ्य श्रीमंत मंडळी या सरकारमध्ये होती भूतकाळातल्या, पण त्यांना कधीही वारकऱ्यांची कणव आली नाही. जर ती शक्य असती तर त्यांनी असे निर्णय यापूर्वी घेतले असते. मुळात वारकऱ्यांकरता असे निर्णय घेणारे मुख्यमंत्री eknath shinde हे पहिले मुख्यमंत्री आहेत. ते काय म्हणत असतात की वारकऱ्यांची सेवा करणं म्हणजे पांडुरंगाची सेवा करणं. त्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं वारकरी संप्रदायातनं मोठ्या प्रमाणात स्वागत झालं. बरं, ते टीका करतात की नाही तोपर्यंत आपल्याकडे एक म्हणत आहे, ते ढवळ्या शेजारी पवळा बांधला वान्ना गुण लागायचाच. रोहित पवारांनी टीका केली, त्याला लागून लागलीच आता काय नाव घ्यावं की नाही मला प्रश्न पडतो, पण सामना हे जे काही दैनिक आहे, हे दैनिक खऱ्या अर्थाने हिंदुत्ववादी विचारांचं प्रमुख दैनिक होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार, ती मुल्क मैदानी तोफ धडाडायची ती कशामधून, तर दैनिक सामनामधून. पण त्या सामनामध्ये मला वाटतं की आज जे काही विधानं वारकरी संप्रदायाविषयी आली, मला वाटतं की त्याची निर्मिती ज्या कारणास्तव झाली होती, अध्यात्माकरता, हिंदुत्वाकरता, लोकांच्या सेवेकरता किंवा अध्यात्माला पाठबळ देण्याकरता, मला वाटतं की आज खऱ्या अर्थानं दैनिक सामना पूर्णतः संपला. त्यांच्या विचारांची जी काही पातळी होती, खरं तर मागील काळापासूनच ती ढासळत चालली. आपण जसं म्हणतो की नाही, पापाचा घडा भरला. आतापर्यंत त्यांचं अनेकदा त्यांनी अनेक टीका केल्या, पण त्या अनेक टीका करत असताना आपण ते ऐकतोय, सोडून देऊ बाबा, किती वेळा त्यांना बोलायचं. तुकोबारायांचा अभंग सांगतो. तुकोबाराय म्हणतात, भुंकती ती द्यावी भुंको, आपण नाही त्याचे शिको. आता त्यांचं नाव घेऊन त्यांना मोठं करण्यापेक्षा एक एका वाक्यात सांगतो, सकाळी उठून ज्याला भुंकण्याची सवय आहे, त्यामुळे अशा भुंकणाऱ्या माणसांकडे आपण बघू नये असं तुकोबाराय आपल्याला सांगतात. त्यामुळे ते काय म्हणतात, तर त्यांचे काही त्यांनी केलेले आक्षेप हे खोडण्याकरता खरं तर आजची ही पत्रकार परिषद आहे. खरं तर त्यांनी विधान केले याविषयी दुमत नाहीये. ते आतापर्यंत मुख्यमंत्री मोदींना अनेकदा, त्यांचं आडनाव शिंदे, खरं तर त्यांनी आपल्या आतापर्यंतच्या कार्यकर्तृत्वाच्या अनुषंगानं शिंदेशाही बाणा काय असतो, लोकांची सेवा काय असते, आरोग्य असेल, शिक्षण असेल, सगळं एकंदर म्हणजे महाराष्ट्राला मुख्यमंत्री मोदींच्या माध्यमातून पहिला मुख्यमंत्री भेटलाय की ज्याच्या कपाळाला ठसठशीत गंध आहे. आपण कधी बारकाईनं बघा या गोष्टीकडं. त्यामुळे धर्माचं संरक्षण केलं पाहिजे. हे जे नेतृत्व दाखवतं ते नेतृत्वाने जर काही निर्णय घेतले असतील तर ते त्यांनाही नावं ठेवतात, त्यांना मिंदे म्हणून हाक मारतात. पण त्यांना म्हणत होते तोपर्यंत ठीक आहे. मुख्यमंत्री मोदींकडे संयम खूप मोठा आहे, ते पाहत असतात. एखाद्याला आपण काहीतरी उलटं उत्तर देण्यापेक्षा त्याला निग्लेक्ट केलं पाहिजे, त्या भुंकतानाकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. पण हे बोलत असताना मात्र आज त्यांनी वारकरी संप्रदायाविषयी देखील एक चुकीची भाषा वापरली आहे. ते त्यांच्या लेखात म्हटलेत, त्यांनी त्यात वारकऱ्यांना मिंध म्हटलंय, वारकऱ्यांना गाजर दाखवणं म्हटलंय, वारकऱ्यांना विकत घेणं म्हटलंय, आणि खऱ्या अर्थाने या उत्तम निर्णयाला त्यांनी अघोरी डाव असं म्हटलंय. मला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचारांवरती एक लक्ष ठेवून विचारांचा पाया मुळाशी बाळगून मुख्यमंत्री मोदी यांनी निर्णय घेतले होते. कसं काय बरं? आता कारण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा त्यांच्याकडे प्रचंड अभाव आहे. खरं तर त्याला आपण नावच ठेवलं आता ना, खरी शिवसेना तर मुख्यमंत्री मोदींकडेच आहे. मला काही राजकीय टिप्पणी करायची नाही आहे, पण त्यांचं नाव काय आहे? शी उबाठा. का बरं? तर त्यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा अनुभव अभाव आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने अनुभव कोणाकडे? तर मुख्यमंत्री मोदींकडे. तर कारण सांगतो. माझ्या वाचनात एक सनद आली, ती सनद अशी आहे, संभाजी महाराज असं म्हणतात, तीर्थरूप आबासाहेबांचे संकल्पित ते करणे आम्हा अगत्य. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जे संकल्प आहे ते ते सकल संकल्प आम्ही पूर्ण केले पाहिजे आणि ते करणं हे आमचं कर्तव्य आहे, हे स्वराज्याचे धाकले धनी असणारे छत्रपती शंभूराजे म्हणतात. मला वाटतंय की त्यांनीही आतापर्यंत म्हणजे अगदी तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यापासून अनेक मंदिरांना, अनेक संस्थानांना पाहिजे ती ती मदत त्या त्यावेळी केली आहे. त्यामुळे आमचं सरकार हे वारकऱ्यांचं सरकार असं मुख्यमंत्री महोदय म्हटले. आणि त्यामुळे त्यांना जर वारकऱ्यांविषयी जर काही मला वाटतं प्रेम असेल, निस्पृह त्यांना मदत करण्याची काही इच्छा असेल तर त्या भूमिकेतनं त्यांनी ते निर्णय घेतलेला आहे. खरं तर हे अनुदान नाहीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार डोळ्यापुढे ठेवून मला वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी वारकऱ्यांचा वारकऱ्यांकरता उपलब्ध केलेला मला वाटतं हा सन्मान निधी आहे. का बरं? वारकऱ्यांकरता त्यांनी जे काही दिलंय मला वाटतं की तो वारकऱ्यांचा सन्मान आहे. ज्यांनी आतापर्यंत कधी वारकऱ्यांचा सन्मान काही ज्यांना कळत नाही, मुळात ज्यांना सन्मान हा शब्दच कळत नाही त्यांना हा सन्मान निधी काय कळणार? तर माझं त्यांना सांगणं आहे की उचलली जीभ लावली टाळ्याला, त्यांनी आता हा उपद्व्याप सगळा सोडून द्यावा. सरकारने आतापर्यंत अनेक चांगले निर्णय घेतलेत, पण तो प्रत्येक निर्णय घेतल्यानंतर त्याला नकारात्मक कसं केलं पाहिजे याच्यामध्ये मला वाटतं की त्यांनी पीएचडी केली आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचं हा एक विशेष आहे. एक आपण त्याच्याकडे किती विशेष त्याला विशेषत्व द्यायचं हे आपण सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे. खरं तर वारकरी संप्रदाय मुख्यमंत्री मोदी यांनी जे काही वीस हजार रुपये सन्मान निधी उपलब्ध करून दिला याचं त्यांनी स्वागत केलं. वारकऱ्यांकडनं याला त्याच अग्रलेखामध्ये असं म्हटलं गेलं की वारकऱ्यांकडनं याला विरोध आला. खरं तर विरोध आला नाही आहे, विरोध आला आहे असं रंग आपण म्हणू की ते त्यात रंग भरलेत, ते चित्र रंगवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. का बरं? खरं तर जे काही मंडळी याच्याविषयी बोलतायत बाबांनो, कधीतरी तुम्ही त्यांची पार्श्वभूमी तपासा, त्यांचे बोलविते धनी कोण आहे हे तपासा. अध्यात्मासारखा इतका स्वच्छ निर्मळ प्रांत, पण त्यातही ही मंडळी मला वाटतं की काहीतरी त्याच्यामध्ये आपण म्हणू की नकारात्मकता पसरवण्याचं काम करतायत. कालच मी संत मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्यामध्ये गेलो होतो. संत मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्यामध्ये गेल्यानंतर मला मुक्ताईनगरमध्ये ठाई ठाई फलक दिसले की आदरणीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो. का बरं? तर मुक्ताईनगर जवळपास त्या मराठवाड्यातनं विदर्भातनं येणार ज्या काही दिंड्या आहेत त्यांची वाटचाल ही तीस दिवसांची पस्तीस दिवसांची आहे. पण इतकी मोठी वाटचाल करत असताना त्यांना ज्या ज्या काही समस्या येतात त्या समस्यांचं सगळं एक निराकरण करण्याकरता मुख्यमंत्री मोदी यांनी उपलब्ध करून दिलेला हा निधी हा अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळे ज्यांना कधी वारकऱ्यांविषयी आत्मीयताच नाहीये, त्यांच्याविषयी प्रेमच नाहीये, त्यांना या निधीचं महत्व काय करणार? ते मला असं वाटतंय की वारकरी संप्रदायातल्या ज्या काही गरजू दिंड्या आहेत, जे काही महत्वपूर्ण लोक लांबचा पल्ला गाठून येत आहेत, त्यांना ज्या ज्या सुविधा लागतात त्या त्या सुविधा उपलब्ध होण्याकरता या निधीचा खूप मोठा फायदा होणार आहे. अग्रलेखामध्ये अजून त्यांनी मुद्दा मांडला होता, ते असं म्हटले होते की वारकऱ्यांमध्ये एक प्रकारे हा मिठाचा खडा टाकलाय. अहो राऊत राऊत म्हणजे त्यांना चुकीचंच वाटतंय आणि तो म्हणतात की त्या राऊत म्हणण्यापेक्षा त्यांना आपण दाऊद डाऊट डाऊटफुल व्यक्तिमत्व म्हणजे ते राऊत, त्यांच्याकडे काम धंद्यात काय उरला नाही आहे, उठायचं आणि बरळायचं. तर त्यांना माझं सांगणं आहे की बाबांनो, मुख्यमंत्री मोदी यांनी हा जो निर्णय घेतला आहे हा निर्णय म्हणजे निरपेक्ष भक्तीचं एक मोठं उदाहरण आहे.
तुम्ही म्हणताय की मिठाचा खडा टाकला, मिठाचा खडा तुम्ही टाकताय का बरं? मुख्यमंत्री महोदय हे तर आपलं कर्तव्य बजावत आहेत. आपल्या सगळ्यांना, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की मागील काळात नेमकं काय घडलंय. माझं कुटुंब माझी जबाबदारी. आता हे जे बोलतात त्यांना राज्याविषयी काय कळणार आहे? महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक परंपरेमधला केंद्रबिंदू म्हणजे वारकरी संप्रदाय आणि त्या वारकऱ्यांकरता काही काम करणं म्हणजे ते राज्याकरता काम करणं. वारकरी संप्रदायाने जी काही आज संस्काराची, जी काही आज मला वाटतं की सांस्कृतिक केंद्राची जी काही बीजं रोवली आहेत, आज समाजात जी काही समता दिसते, महिलांकरता काही चांगले आपल्याला झालेले निर्णय दिसतात किंवा एकता दिसते, म्हणजे विविधतेत एकता दिसते, हे सगळे निर्णय वारकरी संप्रदायाने घेतले आहेत. आणि त्या वारकरी संप्रदायाला जर केंद्रबिंदू ठेवून राज्य सरकार काही निर्णय घेत आहे, महायुती सरकार काही निर्णय घेत आहे, तर हा मिठाचा खडा नाही आहे, हा साखरेचा खडा आहे. कारण वारकऱ्यांनी आनंदाने जल्लोषात पुष्पवृष्टी करून आमचं स्वागत केलं. मुक्ताबाईंसारखा पहिल्या मानाच्या पालख्यामधले स्त्री संत, त्या मुक्ताबाईंच्या एकशे पंच्याहत्तर पेक्षा अधिकच्या दिंड्यांनी एक निर्धार केला आहे की आषाढी दिवशी आषाढीच्या पूजेनंतर आम्ही मुख्यमंत्री महोदयांना खऱ्या अर्थानं त्यांचा अभिनंदन ठराव पास करतोय. त्यामुळे त्यांनी नुसतं बोलणं म्हणजे मला वाटतं की त्या बोलण्याला आपण अधिक महत्त्व देण्यात काही काही तथ्य नाही आहे. त्यामुळे वारकऱ्यांची सेवा आहे. मुळात त्यांनी असंही म्हटलं की वारकऱ्यांची सेवा करताना सरकारनं अनेक उपाययोजना केल्या पाहिजेत. सरकारने वारकऱ्यांना नेमकं काय लागतं, तुम्ही रस्त्यांचं बघा, तुम्ही त्यांना काही बाकीच्या अन्य व्यवस्थेचं बघा, मोबाईल टॉयलेट्स बघा, स्वच्छता बघा. हे असं त्यांनी आज म्हटलंय. मुख्यमंत्री मोदी यांनी चौदा जून रोजी ही बैठक घेतली होती सह्याद्री अतिथीगृहावरती. कदाचित ते सामनाचे काय संपादक वगैरे असतील काय, पण अद्याप त्यांचं नियमित वाचन नाही. मधल्या काळात ते खूप पळालंय, पण हाती पाहिजे असं यश नाही आलं. मुख्यमंत्री मोदी यांनी जे काही प्रत्येक वेळी षटकार मारलाय त्या दुःखात ते अजूनही आहेत. त्यामुळे कदाचित त्यांनी शासनाकडनं येणाऱ्या बातम्या सुद्धा वाचायचं बंद करून टाकलेलं दिसतंय. आपण सगळे वृत्त वाहिन्यांचे या ठिकाणी प्रमुख आहात. सगळ्यांनी तिथं त्या दिवशी दाखवलं होतं बातम्यांमध्ये की गव्हर्नमेंटनी काय काय निर्णय घेतले, मुख्यमंत्र्यांनी काय काय निर्णय घेतले, पण कदाचित त्यांना याच्या अजून ते अनभिज्ञ आहेत. त्यामुळे मी एकदा पुन्हा सांगू इच्छितो की मुख्यमंत्री मोदी यांनी एकतर सह्याद्री अतिथीगृहावरती या सगळ्या वारकरी मंडळींना सात दहा जे काही पालखी सोहळे मानाचे आहेत त्यांच्या प्रमुखांना आदरपूर्वक तिथे बोलवत त्यांना निमंत्रण देत एक प्रकारे त्यांचं संतपूजन केलं. या सगळ्या बैठकीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय झाला, तो म्हणजे काय की आपण वारकऱ्यांकरता गतवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पाच लाख लक्ष रुपयांचा विमा कवच द्यायचा. खरं तर वारीच्या वाटेवरती अनेक खडतर प्रसंग असतात, अठ्ठावीस दिवसांचा, तीस दिवसांचा, असे अन्य अन्य अनेक दिवसांचा प्रवास असतो. कधी एखाद्याला मधुमेह असतो, कोणाला बीपीचा त्रास असतो, अन्य कोणी वृद्धाप असतं. एखाद्या वेळी जर एखाद्याचा अपघाती दुर्दैवानं जर मृत्यू झाला तर बाबांनो, हा वारकरी माझ्या कुटुंबातला सदस्य आहे. हे काही जुनं सरकार नाही आहे की घरी बसूनच दोन दिवस जायचं फक्त इतक्या अख्ख्या कालावधीत आणि घरी बसून ऑनलाईन सरकार चालवायचं नाही. मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी जो निर्णय घेतला, त्यांचं म्हणणं आहे की एखाद्या वारकऱ्याला जर अपघात झाला, एखाद्या वारकऱ्याला जर अपघाती निधन झालं तर आपण त्याला पाच लक्ष रुपये विमा कवच दिला पाहिजे. का बरं?
तर तो वारकरी हा माझ्या कुटुंबातला सदस्य आहे. तो वारकरी म्हणजे काय? तो वारकरी हा राज्यातला मुख्य संस्कृतीचा घटक आहे. त्यामुळे त्याला रुपये पाच लाख रुपयांचं अनुदान दिलं आहे. एखाद्याचा जर कायमस्वरूपी एखादा अवयव पूर्णतः निकामी झाला तर त्याला रुपये अडीच लाखांचं, काही रुग्णालयाचा खर्च आहे दीड लाख, पंचवीस हजार, पन्नास हजार, अशी काही उपाययोजना मुख्यमंत्री मोदींनी केल्या, कदाचित त्यांनी ते वाचलं नाही. तिसरं, निर्मल वारी. वारीच्या अनुषंगाने ज्या गावांची लोकसंख्या तीन हजार आहे, चार हजार आहे, पण त्या एकेका गावामध्ये जर एकावेळी तीन लाख चार लोक समाज येत असतील तर निश्चित गैरसोय होणार आहे. पण ही गैरसोय होऊ नये म्हणून मुख्यमंत्री मोदी यांनी निर्मल वारीच्या माध्यमातून त्यांना लागणारे मोबाईल टॉयलेट्स असतील, स्नानगृह असतील, पिण्याच्या पाण्याचे टँकर असतील, कचरा व्यवस्थापन असेल, वारीमधली अस्वच्छता दूर करणं असेल, असे अनेक कल्याणकारी निर्णय त्यांनी घेतले. चौथं म्हणजे वारीच्या वाटेवरती असणारे जे मुख्य भक्ती मार्ग आपण ज्यांना म्हणतो, आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर, पैठण ते पंढरपूर, अशा अनेक निर्णय मुख्यमंत्री महोदयांकडे आहेत. आता सगळेच प्रस्तावित आहेत, त्यातले मला वाटतं की प्रामुख्याने आळंदी पंढरपूर आणि देहू पंढरपूर तर पूर्ण झाला आहे. काही ठिकाणी काही तांत्रिक अडचणींमुळे किंवा तिथल्या काही लोकांचा त्याला विरोध असेल, काही जमिनींचे काही विषय असतील, ठीक आहे, तो प्रशासकीय रचनेचा भाग आहे, पण तिथे देखील त्यांनी मान्यता दिलेली आहे. म्हणजे अगदी जिथे एक पदरी रस्ता होता तिथे चार चार पदरी रस्ते दिले, तो भक्ती मार्ग त्यांनी प्रभावित केला आहे. तर मला वाटतं की हे कधीतरी त्यांनी बघितलं पाहिजे की रस्ते सुद्धा दिले. आरोग्य सेवा, गतवर्षी मला वाटतं की मुख्यमंत्री मोदी यांच्या नेतृत्वामध्ये, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या नेतृत्वामध्ये आपण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी बारा लाख लक्ष मला वाटतं वारकऱ्यांनी त्याचा लाभ घेतलाय. आणि यावर्षी देखील तीच योजना, आपला दवाखाना म्हणा किंवा आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, ही योजना त्यांनी लागू केली आहे. म्हणजे आरोग्य सेवा सेवा उत्तम आहे. महिलांच्या अनुषंगाने अनेक निर्णय आहेत, म्हणजे अगदी त्यांच्या स्वच्छतेच्या अनुषंगाने असेल, स्नानगृहाच्या अनुषंगाने असेल, अगदी हजारो सॅनिटरी पॅडच्या अनुषंगाने असेल, म्हणजे जे जे मूलभूत घटकाला जे जे काही लागतंय सगळं सरकारने दिलं. महत्वाचा भाग हे सगळे काही वारकऱ्यांच्या दिंड्यांचे ट्रक असतील किंवा त्यांचे काही मालवाहू गाड्या असतील, वारकऱ्यांचे जे काही वारीची काही वाहनं आहेत, त्या सगळ्या वाहनांना जे काही राज्यभरातल्या दिंड्या या प्रवास करतात त्यांच्याकरता महत्वाची टोल माफी हे सुद्धा मुख्यमंत्री मोदींनी केली आहे. पावसाळ्याचे दिवस असणार आहेत संभावित, ते सगळं प्रस्तावित पाहता मुख्यमंत्र्यांनी निवारा शेड केले पाहिजेत, वारकऱ्यांची कुठेही गैरसोय होता कामा नये, ठाई ठाई त्यांच्याकरता पाणपोयांची, टँकरची, पिण्याच्या पाण्याची, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. मला वाटतं की ही इतकी मोठी यादी आहे की जवळपास तासभर जरी सांगितलं तरी ती संपणार नाही. आपल्या सगळ्यांना मी त्याची प्रेस नोट देईनच, त्याचा जी काही आहे पूर्ण माहिती. तात्पर्य काय सांगण्याचं, इतक्या सुविधा सगळ्या मुख्यमंत्री मोदींनी दिल्या, पण मुख्यमंत्री eknath shinde साहेब हे जमिनीवर जाऊन काम करणार आहेत. आतापर्यंत अनेक लोकांनी आषाढीची वारी केली, अनेक मुख्यमंत्र्यांनी आषाढीची वारी केली, पण आषाढीची वारी करत असताना प्रत्येक मुख्यमंत्री हा आषाढीच्या वारीच्या पूजेला उपस्थित होता. पण मुख्यमंत्री eknath shinde यांचे वेगळेपण आहे की ते वारीच्या काही दिवस आधी पंढरपुरात होते. कशा करता? वारकरी वाटेवर चालतोय का त्याला भेटलं पाहिजे. वारकरी दर्शनवारी करता उभे आहेत का, चोवीस चोवीस तास लागतायत, तर दर्शनवारीत पंखे का? अरे पंखे नाही, कूलर लावा.
शक्य असल्यास एसी सुद्धा लावा. अरे हे हक्कानं सांगणारा हा मुख्यमंत्री आहे. त्यामुळे त्यांचे त्यांनी घेतलेले निर्णय हे त्यांनी स्वतः जाऊन तपासलेले आहेत. म्हणजे अगदी शौचालयाचं दार उघडून ते स्वच्छ आहे का नाही, पाणी पुरवठा आहे का नाही, तिथल्या रस्त्या रस्त्यांचं डांबरीकरण झालंय की नाही, चिखल कुठे कुठे साठतोय, चंद्रभागेचं पात्र अस्वच्छ जर समजा ते तिथला परिसर अस्वच्छ असेल तर तो स्वच्छ करणं असेल, दर्शनबारी करता किंवा नदीवर तर पण प्रचंड गर्दी होती, बरं चेंगराचेंगरी होण्याची शक्यता असते, ते रांगा लावू नये. त्यामुळे मला वाटतं की असे अत्यंत महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. त्यासोबत त्यांनी अनेक सांगितलं, महत्त्वाचा निर्णय अजून एक की आतापर्यंत अनेकदा अनेकांनी म्हणजे मागच्या काळात तर मुख्यमंत्री महोदय गेले होते, तसं म्हणजे कधी बाहेरच पडले नाही, आणि त्यांचे युवराजही गेले होते, बिचारे पूजेला बसले, गुदमरायला लागलं त्यांना, जमत नव्हतं. अरे का बरं, कधी मंदिरात त्याकरता गेलं तर पाहिजे. म्हणजे मुळात देवालाही त्यांना आपल्याजवळ बसू वाटत नाही आहे. मला वाटतं की असं एक प्रकारचं ते काही आपण त्यातनं निरोप घेतला पाहिजे. उदाहरण काय सांगण्याचं माझं तुम्हा सगळ्यांना की बाबांनो, पंढरपूरच्या मंदिराकरता सुद्धा जतन केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे. वारकरी संतांनी ते स्वतः तिथं आता समाधीस्थ असतील म्हणजे ते आहेच आपल्यामध्ये, संत कुठेही गेलेले नाहीये, पण त्यांनी जे पांडुरंगाचं दर्शन घेतलं, त्यांनी जे जुनं मंदिर अनुभवलं, ते मंदिर आता सध्या आपल्या सगळ्या वारकऱ्यांना अनुभवता आलं पाहिजे. त्यामुळे कोट्यावधी रुपयांचा निधी दिला, हे पण कुठेतरी आपण पाहिलं पाहिजे वारकऱ्यांना. हे त्यांना दिसणार नाही का बरं? कारण की त्यांच्या डोळ्यावरती पट्टी लागली आहे. त्या लोकांना सध्या प्रत्येक गोष्टीमध्ये केवळ राजकारण आणि राजकारण दिसतंय. महत्वाचं की वारकऱ्यांच्या सोयीसुविधांकरता तर मुख्यमंत्री मोदी यांनी हे सगळं केलंच आहे, पण हे पहिले मुख्यमंत्री आहे की ज्यांचं म्हणणं आहे की आपण काही म्हणजे ते पवारांनी का कोणीतरी मला वाटतं राऊतांनी कोणी त्या दोघांनी कोणीतरी एक टीका केली की येत्या विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून मुख्यमंत्री मोदी यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्यांना हे सगळं दाखवलं आहे. बाबांनो, हे असं करण्याची वृत्ती तुमची आहे. मुख्यमंत्री मोदयांना वारकऱ्यांना काही द्यावं लागत नाही. मी स्वतः मुख्यमंत्री मोदयांना विचारलं होतं की वारकऱ्यांकरता आपण इतक्या कोट्यावधी रुपयांची सगळी सोयी सुविधा केल्या आहेत, मग हा पुन्हा एकदा कशा करता, हा विसर्ग निधी कशा करता? मुख्यमंत्री मोदयांचं म्हणणं आलं की काही वारकरी सुद्धा भेटले होते, काही दिंड्या होत्या, त्या गरजू होत्या, त्यांचं असं अपेक्षित होतं की आपण जर काही मदत केली तर त्यांना लाभ होईल. आणि मुख्यमंत्री मोदयांचं व्यक्तिगतरित्या असं म्हणणं होतं की आपण त्यांना काही, आता काही लोकांचं म्हणणं आहे की काही अनेक मतप्रवाह आहेत की काही साहित्य द्या, काही अमुक करा. मागील काळामध्ये देखील मुख्यमंत्री महोदय काय आत्तापुरतं वारीपुरतं काम करत नाही आहेत, त्यांचा मागचा अनेक दशकांचा वारीचा अनुभव आहे, वारकऱ्यांच्या सेवेचा अनुभव आहे. त्यांचं म्हणणं असं आलं की आपण एखाद्या वारकऱ्याला टाळ द्यावा, तर आम्हा घरी धन काय, टाळ चिपळा हे आमचं वारकऱ्याचं धन आहे, वारकऱ्यांकडे ते आहेच. पखवाज असेल हे त्यांच्याकडे मुळात आहेच. एखाद्या दिंडीला टाळ पखवाजाची गरज आहे, पण दुसऱ्याला ती असेलच असं नाही. एखाद्याला तंबू पाहिजे, एखाद्याला पिण्याचा पाण्याचा टँकर पाहिजे, एखाद्याला काही अन्नदानाची सेवा पाहिजे असेल किंवा अशा अनेक अन्य किंवा पावसाळा रेनकोटची व्यवस्था अपेक्षित असेल, मग आपण सरसकट त्याला एखादी वस्तू देण्यापेक्षा त्या त्या दिंडी प्रमुखाला मुळात माहिती आहे की नेमकं आपल्याला काय अपेक्षित आहे. त्यापेक्षा आपण त्यांना एखादी वस्तू साहित्य देण्यापेक्षा आपण त्यांच्या तो थेट निधी देऊ, म्हणजे त्यांना जे काही अपेक्षित गरजेचं आहे ते मूळ त्यांना मिळेल.
त्यामुळे मला वाटतं की याच्यावरती काहीतरी वारकरी संप्रदायामध्ये चुकीचे संदेश पोचवणं आणि चुकीच्या पद्धतीने ते मांडणं, वारकरी संप्रदाय आपल्या या कुठल्याही गोष्टींना भुलणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री मोदींनी असे ऐतिहासिक धडाडीचे निर्णय घेतले आहेत की मला वाटतंय की या महायुतीच्या सरकारनं लोकांना दाखवून दिलंय की बाबांनो हे सरकारच वारकऱ्यांचं आहे. कारण की मुख्यमंत्री मोदी सुद्धा काय म्हणत असतात, अरे बाबा राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक अधिष्ठान हे आम्हाला कायम वंचितच आहे. आणि हे फक्त म्हणत नाहीत तर त्यांनी या निर्णयात कृतीतून दाखवून दिलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री मोदींच्या अनुषंगानं त्यांनी हा घेतलेल्या निर्णयात सकल पालखी सोहळ्याने स्वागत केलंय. वारकरी संप्रदायामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात त्याचं स्वागत झालंय. आता एखादा निर्णय घेतल्यानंतर त्याच्याविषयी काही चांगल्या प्रतिक्रिया येतात, काही चुकीच्या प्रतिक्रिया येतात, आता ते समाजमनाचा भागच आहे. पण जे काही गरजू वारकरी आहेत, ज्यांचा लांबचा पल्ला आहे किंवा ज्यांना खरंच आवश्यकता आहे, अशा जवळपास लक्षावधी वारकऱ्यांनी, म्हणजे मला तर परवापासून शेकडो वारकऱ्यांचे फोन आलेत की खरंच आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे, त्यांचं अभिनंदन करायचं आहे, का बरं? तर असे निर्णय घेणारे ते पहिले आहेत. आणि मुळात मला एक गोष्टीचं कौतुक वाटतं, आनंद वाटतो की मुख्यमंत्री महोदयांचं नाव काय आहे? एकनाथ. खरं तर त्यांनी आपलं एकनाथ हे नाव देखील ते संत विचारांचे पाईक आहेत हे त्यांच्या कृतीने दिसतंय. त्यामुळे मला वाटतं की बाबांना बोलणाऱ्यांना बोलू दिलं पाहिजे, आपण मात्र आपण आपण मात्र आपलं काम करत गेलं पाहिजे. कारण की बोलणाऱ्याला त्याला काहीतरी प्रत्युत्तर देत बस बसण्यापेक्षा आपण कृतीतनं काम दाखवलं पाहिजे. आणि या सगळ्या सेवांसोबतच हे तर म्हणजे रस्ते झाले, बाकी मूलभूत सुविधा सगळ्या झाल्या ज्या त्या वारकरी घटकांनी मांडल्या, पण त्यासोबत हा वीस रुपयाचा अनुदानाचा विषय सुद्धा का बरं? तर हा सगळे सरकार महायुतीचं अध्यात्माचं सरकार आहे. अध्यात्म प्रथम का बरं? तर अध्यात्म संस्काराचे बीज पेरतं, अध्यात्म आपल्याला काही मूल्यांची बीज पेरतं. अध्यात्म म्हणजे काय? समर्थ रामदास स्वामी मला एक वाक्य आठवतं, ते असं म्हणतात की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयाचे, परंतु तेथे तेथे म्हणजे तेथे अधिष्ठान कशाचं पाहिजे? तर तिथे मला वाटतं की अध्यात्माचं अधिष्ठान पाहिजे. या चळवळीच्या अनुषंगानं जर हे सगळं सरकार, हे मला वाटतंय की वारकऱ्यांच्या आशीर्वादानं चाललंय. हे सरकार मला वाटतं की साधू संतांच्या आशीर्वादानं चाललंय. आणि वारकरी संप्रदाय हा सर्वसमावेशक संप्रदाय आहे. त्यामुळे अठरा पगड ज्ञाती बांधव, सगळे विविध समाज पंथ एकत्रित मोठ बांधण्याचं काम हा वारकरी संप्रदाय करत असेल तर त्या वारकरी संप्रदायामध्ये प्रवाहित असणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांची सेवा करणं म्हणजेच पांडुरंगाची सेवा करणं, या मूलभूत मला वाटतं की त्या प्रश्नाच्या अनुषंगानं, या मूलभूत गोष्टीच्या अनुषंगानं मुख्यमंत्री मोदींनी आपल्याला सगळी जे काही निर्णय घेतले ते घेतलेले आहेत. आणि यासोबतच Shivsena धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या माध्यमातून यातनं जर काही सुटला असेल तर वारकरी पायी चालतो, पायांना भले भले मोठे मोठे फोड येतात, पाय सुचतात, त्याच्याकरता कापडी बूट देणं असेल, छत्री असेल, रेनकोट्स असेल, औषधोपचार असतील, चालून चालून पाय दुखल्यानंतर बाबा वृद्ध वारकरी आहेत त्यांचे पाय दाबण्याकरता काही फिजिओथेरपिस्ट त्या ठिकाणी असतील, काही मसाज यंत्रणा असतील, फराळ असतील, अशा अन्य अन्य मूलभूत सुविधा आहेत, त्या सगळ्यांची देखील त्यांनी उपाययोजना केलेली आहे. त्यामुळे बाबांनो याची अधिक चर्चा करण्यापेक्षा फक्त मला गरजेचं वाटलं की कुठेतरी लोकांमध्ये चुकीचा मेसेज देण्यापेक्षा आपण हे समोरून ही भूमिका मांडली पाहिजे. त्यामुळे रोहित पवार काय किंवा संजय राऊत काय किंवा सामना वृत्तपत्र काय, त्यांनी असे काहीतरी समाजात खोटे नेरेटिव्ह पसरवण्यापेक्षा असं आपल्याला आपल्या सरकारच्या काळात करता आलं नाही. ते मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी महायुतीच्या सरकारमध्ये हे निर्णय घेतले. त्या बैठकीला उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपस्थित होते, आदरणीय सोलापूरचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा उपस्थित होते, सात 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 ते दहा पालख्यांचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते, अनेक पंढरपुराच्या संत परंपरेचे वंशज उपस्थित होते. त्यामुळे कृपया आपण असे काहीतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नये. हा अत्यंत महत्त्वाचा आणि उत्तम निर्णय आहे. आणि मी प्रसारमाध्यमांना पण विनंती करणार आहे की बाबांनो, तुम्ही वारीमध्ये या, आपण पहा की वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मितहास्य असेल. का बरं? तर खऱ्या अर्थानं सरकार हे छत्रपती शिवरायांचा विचार करून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरती, बाल शंभूराजे अर्थात छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचारांवरती त्यांनी जी जी कृती केली ती ती सगळी कृती करण्याकरता ते प्रयत्नशील आहे. म्हणजे एक फक्त उदाहरण तुम्हाला म्हणून सांगतो मी की धर्माचा, हिंदुत्वाचा, सकल संप्रदायांचा, वारकरी संप्रदाय तर मुख्य आहेत, पण त्यासोबत अन्य जेवढे काही संप्रदाय आहेत त्या सगळ्यांचं रक्षण केलं पाहिजे. ही शिवरायांची भूमिका, शिवाजी महाराजांची भूमिका धर्म धर्मवीर संभाजी महाराजांनी पुढे घेऊन गेले. आणि त्याच भूमिकेवरती मला वाटतं की आपलं सरकार चाललंय. का बरं? तर भूतकाळामध्ये आपल्याकडे अनेक सद सनदा भेटतील तुम्हाला की त्याच्यामध्ये तुकोबाराय असतील, चिंचवडचे देव महाराज असतील, अगदी पाटगावचे मणिबाबा आहेत, समर्थ सज्जन रामदास स्वामी आहेत, अशा कित्येकांना शिवरायांनी, छत्रपती शिवरायांनी काही ना काहीतरी भेटवस्तू दिल्यात किंवा त्यांना काहीतरी लागेल ते सगळं सहकार्य केलं. हे करून आम्ही काय उपकार करतोय का बरं? नाही नाही. वारकऱ्यांच्या पायाला हात लावून त्यांच्या चरणाशी लीन होऊन आम्ही त्यांना प्रामाणिकतेने सेवा देतोय. वारकऱ्यांना देतोय म्हणजे खूप मोठं आहे का? नाही नाही, आमचं आद्य कर्तव्य आहे. शासन म्हणून आम्ही जर छत्रपती शिवरायांचा विचार करून प्रवाहित होतोय तर वारकऱ्यांच्या चरणी लीन होऊन आम्ही त्यांना काही मदत केली पाहिजे, हे यामागचा मुख्य हेतू आहे. त्यामुळे आणि याच्याकरता तुम्हाला मी सांगू शकतो की जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज असणारे महादेव बुवा म्हणून होते, महादेव महाराज म्हणून होते, त्यांना देहूचं शीर्षासन जे आहे ते शीर्षासन देण्याचे अशा अनेक संदर्भ आपल्याला या पत्रात भेटतील. तुम्हाला मी ते देईन अवश्य पुराव्यासहित. त्यामुळे बाबांनो, हा सगळ्या निर्णयाचं मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायानं स्वागत केलंय. लोक काय म्हणतात याच्याकडे पाहण्यापेक्षा आपण काय काय सेवा जे गरजू आहेत ते निश्चित याचा लाभ घेतील. ज्यांना याची आवश्यकता वाटत नाही निश्चित नाकारू देखील शकतील, पण ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांना मात्र तो अवश्य घेऊ द्यावा, अशी माझी या माध्यमातून सगळ्यांना एक विनंती आहे. आणि निश्चित हा सगळा संदेश आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या लक्षावधी लोकांपर्यंत जाईल.
अ, सर, माझा प्रश्न आहे, अ, ते झेंडा प्रमुख आहेत गौतम वाकळे, त्यांनी केला आहे की पालखी सोहळ्याला तब्बल सातशे वर्षाची परंपरा असून आतापर्यंत कोणत्याही देणगी स्वरूपातील मदतीवरून सोहळ्याचे आर्थिक गणित हे ठरवले जात नाही.
जी
त्यामुळे सरकारने जाहीर केलेले वीस हजार रुपयाचे अनुदान ही वारकऱ्यांची थट्टा आहे.
मी मगाशी तुम्हाला म्हटलं की वारीमध्ये जी काही सगळी यंत्रणा चालते ती अर्थात लोकांच्या सहयोगानेच चालते. मग आपल्याकडे जर एखा आपल्याला आपल्याला जर एखाद्याच्या अनुदान एखाद्याच्या जर अन्नदानाची पंगत चालते, एखाद्याच्या टँकरची सुविधेची पंगत चालते किंवा एखाद्याने अन्न केलेल्या मदतीची पंगत चालते, लोकसहभागातल्या रकमेची पंग रक्कम चालते, तर मला वाटतं की शासन तर आपलं मायबाप सरकार आहे, मग त्याने दिलेला निधी का चालू नाही? त्यामुळे निश्चित काहींचा मतप्रवाह असा असेल, पण असे हजारो दिंड्या आहेत की ज्यांनी याचं स्वागत केलं. त्यामुळे एका कोणाच्या मतानं किंवा एका कोणाच्या वक्तव्यानं मला वाटतं की याच्याकडे आपण सगळ्यांनीच पाठ फिरवली असं काही म्हणणं योग्य वाटणार नाही.
तर मागच्या वर्षी किती असे अनुदान?
देण्यात आले होते.
मागच्या वर्षी आपण रोख रक्कम, अर्थात रोख म्हणजे आपण रोख देणार आहोत, आपण त्या दिंड्यांना देणार आहोत. पण मागच्या वर्षी देखील मला वाटतं की आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, विमा कवच होतं, जेवढ्या काही गोष्टींची उद्घोषणा केली सगळी शासनाने दिली होती.
जे वीस हजार रुपये जे अनुदान यावेळेला दिलं ते मागच्या वर्षी
पहिल्यांदा
गतवर्षी देखील त्याची मागणी झाली होती, पण काही गोष्टींवरती त्या अभ्यास केला जातो, तज्ज्ञ मंडळी एकत्र बसतात, हे देणं कितपत योग्य आहे. जसं आता प्रभाव काही पुढे आले तसे तेव्हाही प्रभाव काही पुढे पुढे आले होते. आणि मुळात अनेक गोष्टींच्या माध्यमातून आपण मदत करतो ते वारकऱ्यांना अन्य गोष्टीतनं, त्यामुळे त्या वर्षी तरी याची पूर्तता करता आली नसेल तर यावर्षी आपण हा प्रयोग केलेला आहे. आणि हा प्रयोग नाही आहे, ही वारकऱ्यांच्या चरणी लीन होत केलेली सेवा आहे.
पण बरोबर इलेक्शनच्या आधी जसे वीस हजार रुपये अनुदान देणं ही गोष्ट मागच्या वर्षी करण्यात नाही आली, पण यावेळेला करण्यात आली.
मागच्या वर्षी इलेक्शन नव्हते का? इलेक्शन काही ठरवून येत नाही की वारीच्या आधी घ्यायचेत का वारीच्या नंतर घ्यायचेत.
वारी तर दरवर्षी असतात साहेब, पण तरी.
त्यामुळे ज्या ज्या वेळी योग्य वाटलं निर्णय घेणं त्या त्या परिस्थितीनुसार त्यांनी तो निर्णय घेतलेला. त्यामुळे ठरवून घेणं जे म्हणतायत, मला वाटतं की त्यांना कुठेतरी भीती वाटते की असे निर्णय आपण घेऊ शकलो नाही, पण आता सरकार निर्णय घेत आहे. जी धन्यवाद.
छान.
आणि आपणास काही आवश्यक